हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर आजचा व्लॉग काही विशेष नाही, पण सायंकाळचे थोडंसं रुटीन तुमच्याशी मी शेअर करते आणि गप्पासुद्धा मारते, कारण आता 2-4 दिवस झाले व्हिडिओ नाही आले आणि हा व्हिडिओ मी आधी शूट केलेला होता तरीसुद्धा बघा तो मला एडिटही करता आला नाही, पोस्टही करता आला नाही, मग राहिलेला होता. म्हटलं चला करूया, ताई काही वाट बघत बसलेल्या असतात त्याच्यामुळे. तर संध्याकाळचं रुटीन करते. तर सगळ्यात पहिल्यांदा तर डाळ भाताचा कुकर लावते. रात्रीच्या जेवणात मुलं कसं जास्त चपाती भाजी वगैरे काही खात नाहीत आणि मग संध्याकाळच्याला डाळ भातच खातात किंवा वरण भात असं फोडणीचं साधं जरी वरण असेल ना तरी वेळेत मिळालं की ते पोटभर खातात, त्याच्यामुळे मग लवकरच. आज पण दिवसभर माझी धावपळ चालू होती आणि गुरुवारचा बहुतेक हा व्हिडिओ आहे सायंकाळचा असं मला वाटतंय, कारण ना गॅस कट्ट्यावरती खिचडी म्हणजे जी कढई दिसते ना त्याच्यात खिचडी आहे म्हणून मला आठवलं की तो उपवासाच्या दिवशीचाच व्हिडिओ म्हणजे गुरुवारचा व्हिडिओ तो तुम्हाला आज येतोय. येतील हळूहळू व्हिडिओ. आणि त्यात माझी तब्येतसुद्धा बिघडलेली आहे. म्हणजे काय झालं, बिघडली म्हणजे सर्दी मला अशी भयानक झाली आहे ना, वातावरण पाऊस पडला आमच्या इकडं, वारं सुटलं, त्यात पंखा बंद केला की गरम होतंय, पंखा चालू केला की असं होतंय आणि सारखं असं ढसाढसा म्हणतो ना आपण पाणी पितो तशा टाईपमध्ये एकदम झालेलं आहे की सारखं पाणी, तरी फ्रीजमधलं नाही, नवीन डेरा आपल्या घरात आलेला आहे म्हणजे माठ, तुम्ही म्हणचाला डेरा काय म्हणते पण डेराच म्हणतात आमच्या इकडं, माठ आणलेला आहे त्यातलं पण पाणी पिते, थंड आहे तरी पण ना सर्दी मात्र मला ह्या 4 दिवसात जाम झालेली आहे. आणि सर्दी झाली की असं कणकणी आल्यागत असं वाटतं नकोच काही, एक वेळा दुसरं काही झालं तर ठीक आहे पण सर्दीनं खूप डोकन बिकन जड होतं, तशा टाईपमध्ये आवाजानं तुम्हाला कळतच असेल. तर संध्याकाळचं रुटीन म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा हातपाय धुतलं मी आणि कुकर लावून घेतला, पाहिलं तुम्ही डाळ भाताचा कुकर. आणि ही काही हिरवी पांढरी वांगी होती हिरव्या देठाची, तर ती वांगी अशी 4 काढून घेतलेली आहेत आणि त्याच्यासाठी ताजा गरम मसाला करून घेते. जसं की हे हिरवं मिठाचं वांग आहे ते काय ऑलरेडी मी शेअर केलेलं आहे, पण चला म्हटलं करूया. राहिलेलं उन्हाळा कामसुद्धा माझं अजून करायचं आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी राहिलेल्या आहेत त्याही उद्यापासून ते व्हिडिओ येतील उन्हाळा कामाचे. चला तर ताईंनो मी सायंकाळचं तुमच्याशी फोन आला, 1 मिनटं. तर आदित्य अनुष्काच्या आजीचाच फोन आलता, खालनं आलतावर पुढं कुठं तरी ते दुकानदारांनी एका जाळ लावलेला, आमच्या इथं सगळे दुकानदार आहेत ना पुढं, तर तिथं जाळ लावलाय, तर त्या जाळाबरोबर त्या दोघी खेळायला लागले तर त्यांचं ऐकनात परीक्षा आहे जा, काय घेणं देणंच नाही त्या परीक्षेशी, काय नाही मग मी शाळेत शिकून देणार नाही, पुढच्या वर्षी अभ्यास नाही करायचा तर केला अभ्यास, लय मोठा केला अभ्यास. हे असं असतं बघा, मी अशी ओरडती बरं का ताईंनो, अशी नाही मी लय ओरडती, पण आता कॅमेरा तितकी ओरडून नाही दाखवू शकत, पण माझा असा आवाज असतो. आणि अशी मी आधी आता जस्ट मी त्यांचा अभ्यास घेतला, उठले आणि किचनमध्ये आले, अजून एवढी भांडी पडले तुम्हाला मी दाखवते. कुकर जस्ट लावला तुमच्या समोर पाहिलं, आणि लगेच उठून पळाले. मी किचनमध्ये आले की त्या उठून, कारण उद्यापासून त्यांची ना फायनल एक्झाम चालू आहे, सेमिस्टर सेकंड म्हणजे फायनल एक्झामच ती चालू होणार आहे, म्हणून त्यांचा भरपूर अभ्यास केला. आणि दिवसभर मी इतकी बिझी आहे ना आज, इतकी बिझी आहे की माझ्या पायात सुद्धा त्राण नाही उभं राहायचं. तर बऱ्याच ताईंनी मला विचारतातच की अगं तू त्या दिवशी सांगितलेलं काहीतरी आहे, तर सांगेल, थांबा जरा, होती आहे एखादी गोष्ट तर झाल्यावर मी तुमच्याशी शेअर नक्कीच करेन, त्याची काही गडबड नाही आहे. पण मला त्याच्या मागचं खूप मोठं काम लागलेलं आहे म्हणून मी दिवसभर बिझी आहे. मग आता त्यांचा अभ्यास घेतला, जस्ट मी किचनमध्ये आले आणि ह्या दोघी पुढे तिथं जाळ लावलाय म्हणून, आणि त्या आजीचं ऐकना म्हणून आजीनं मला फोन केला. तसंच करते तर आजी त्यांची खाली असती ना तर ते ऐकलं नाही की वर फोन करते, पोरी अजिबात ऐकत नाहीत, म्हणून मी पुढे जाऊन बघून आली. तर तिथे मोठा जाळ सगळा कचरा जाळलाय, त्या जाळात काठी घालून खेळत होते. असली पोरं विचित्र आहेत. तर सगळ्याच ह्या वयातल्या मुलांना लक्ष ठेवायला लागतं. ऐकलं म्हणजे ऐकतात आणि आधी त्या अनुष्काला माझं ऐकावंच लागतं, नाही तर त्यांना माहीत आहे मम्मी काय आहे ती, भीतेत त्या मला. पप्पांना भीत नाहीत कारण पप्पा लाड करते त्यांचं, त्या अजिबात पप्पांचं ऐकत नाहीत, पण मला त्या चांगल्या घाबरतात आधी त्या अनुष्का, कारण मी तशी ह्या ह्याच्यात मी ओरडतच असते. तर बघा आता संध्याकाळचं स्वयंपाकाचं म्हणजे चाललेलं आहे. तर डाळ भाताचा कुकर तर लावला, तुम्ही पाहिलंच, कुकर एक खराब झालेला आहे. हो का, ही हवा जाते अशी किती जरी प्रयत्न, कुकर मी घेणार आहे नवीन, नाही हवा जाते. पण आधी तिचे पप्पा मला म्हटले की तुला मी चांगला कुकर घेऊन देतो, तो प्रेशर वरनं असतं ना झाकण ते असं प्रेशरचं, पण तो काय मला टिकणार नाही, ऑब्व्हियसली तो मला टिकणार नाही, बिलकुल नाही टिकणार, म्हणून मी नको म्हणते. आता माझा आहे की नॉनस्टिकचा ब्लॅक कलरचा असतो ना तसला आणावा, कारण त्यात मसाले भात वगैरे सगळा करता येतो, ह्याच्यातून हवा जातेच. तर बडबड बडबड झाली खूप वेळाची. तर रेसिपी काय आहे तर हिरवी काटेदार बघा ही अशा पद्धतीने मी वांगी आणलेत. बाजारात वांगी 10 रुपये अर्धा किलो, मग एका माणसाकडं हिरवी वांगी आणि ती काळी वांगी काटेचीच, मग ती पाव किलो ही पाव किलो, 10 किलो 10 रुपयाची एक अर्धा किलो आणली. तर हे मिठाचं वांग आता मी करते. त्या दिवशी आपल्या शॉर्ट्स आहेत त्यामुळे मी डिटेल रेसिपी दाखवत नाही, तर शॉर्ट व्हिडिओमध्ये आपला ह्याची आहे. मग त्या दिवशी खूप आवडले ना, मग म्हटलं चला आज पण मिठाचंच करूया. आणि बघा आता पुढचं खूप बडबड झाली, बोलणं झालं, पण काही असू दे व्हिडिओ टाकणं काही मी बंद करणार नाही. मला कितीही दिवसभर त्रास होते बघा, माझ्या डोळ्यावर थकवा किती म्हणजे हे झालेलं आहे. सकाळी मी डोकं धुतलेलं, मला केस विंचरायला म्हणजे विंचरले जराशे दुपारी, परत संध्याकाळी केस विंचरायला सुद्धा वेळ नाही, एवढी मी बिझी झाली. चला तर असं पुढचं आता बघा तुम्ही रेसिपी. कुकरचा आता खेळ असा. तर आज मला बरीचशीच बाहेरची कामं होती, दिवसभर मी बाहेरच होते आणि संध्याकाळी आले तर घरात पसारा, अजून सुट्ट्या लागायच्या आहेत तोपर्यंत आदिती अनुष्काने इतकं म्हणजे त्रास, म्हणजे अजून तेजस यायचं आहे, अजून बाकीची मुलं गोळा व्हायची आहेत, तोपर्यंत ना त्यांचं नाटक सुरू झालेलं आहे. कारण सकाळची शाळा आहे, दिवसभर घरातच म्हणजे 12:30 12:45ला येतात त्या घरी. तिथून पर्यंत आल्या आल्या काही मी लगेच होमवर्कला वगैरे बसवत नाही. जरा दुपारी होमवर्क करतात, जरा संध्याकाळी करतात. म्हणजे जे त्यांचे एक्झाम चालूच आहे, मागेच मी सांगितलं की त्यांची फायनल एक्झाम चालू आहे. पण आता तर इथून पुढं ना खरंच माझे रेग्युलर व्हिडिओ येणार नाहीत, कारण ना इतकं दमवतात ना, सगळी मिळून असतात ना. मी नेहमी सांगते, पोरं आमची जास्त आहेत ना, तर सगळी मिळून इतका त्रास देतात ना. तर मोठी चार, बारकी चार, अशी आठ मुलं आहेत ना आमची. तर मोठ्यांचं तरी बरं, पण ही बारकी चार खतरनाक आहेत, भयानक आहेत. त्यात अनुष्काकडे मला जास्त लक्ष ठेवायला लागतं, कारण काय होतं, सायकल घेते आणि सगळीकडं म्हणजे नको तिथं अनुष्का सायकल घेऊन जात असते. सगळी लोकं येऊन सांगतात खाली, म्हणजे तिच्या आजोबांजवळ की इकडं तुमची पोरगी सायकल घेऊन दिसली तिकडं, त्यामुळं तिच्याकडं. आणि काय होतं, मी मारेल किंवा कोण घरातले सगळेजण, असं आमच्या घरात नाही की मीच आई आहे का वडील आहेत म्हणून मारते. दिसलं आगाऊपणा करताना की सगळेजण सगळ्यांना फटके देतात, बोलतात, ओरडतात. पण ती काय करते, तेवढ्यापुरतं हे करते, परत आणखीन डोळा चुकवून अनुष्का जातेच. म्हणून अनुष्काकडे जरा लक्ष ठेवावं लागतं. किंवा मग सुट्टी लागल्यानंतर असं एकतर तिची उंची वाढावी म्हणून तिला सायकल दिलेली आहे, पण ती काय करते तर ती अशी लांब म्हणजे स्टँडवर जा, कुठे अशी कोपऱ्यात जा, स्कूलमधली कुठं मुलं आहेत इथं गावात तिकडं त्यांच्या घरी जा सायकल येऊन अशी करते. मग कधी कधी भीती वाटते आणि मी वर असते, खाली लक्ष असतं सगळ्यांचं, पण तरीसुद्धा सायकल ठेवायची म्हणलं की तिच्या उंची वाढायसाठी सायकल ठेवल्या आणि म्हणून वाटतं नको. पण आता जर लईच ती त्रास द्यायला लागली तर सरळ मी सायकल वरती उचलून आणणार आहे. म्हणजे सायकल खाली असते आणि एक महिना बंद, म्हणजे जी स्टोर रूम आहे तिकडे ठेवून देणार आहे. स्कूल सुरू झाल्यावर बरोबर मग ते मॅनेजमेंट होतं स्कूलचं टायमिंग आणि मग थोडासा वेळ जो काही आहे तो सायकल चालवायला, नाहीतर अनुष्काकडं खूप लक्ष द्यावं लागतं. आता पण पाहिलं ना, त्यांच्या आजीनं त्याच्यासाठी फोन केला, त्या ऐकत नव्हत्या खाली, म्हणून असा डोक्याला ताप असणार आहे. म्हणून बऱ्याच ताई मला म्हणतात ना, उन्हाळ काम काम लवकर करून घेते उन्हाळ काम. तर उन्हाळ काम लवकर करण्याचं हेच माझं कारण आहे ताईंनो. मुलांना सुट्ट्या नव्हे, सकाळच्या शाळा लागल्या तर ते माझं उन्हाळ काम होत आहे. 2-3 गोष्टी माझ्या राहिलेल्या आहेत, तर त्या आता मला किती बघा हे होते, कारण अजून माझे तांदळाचे पापड राहिलेले आहेत. सांडगे नव्हते करणार, पण आता करणार आहे थोडेसे, कारण अजिबातच सांडगे नाहीत. शेवया वगैरे आणल्या करून त्या वाळवून ठेवल्या, तुम्ही पाहिलं. चटणी बुक्का बघा माझ्या मसाल्याच्या डब्यात एकदम लाल भडक कलर दिसतो ना, तो बुक्का आणला, तोही झाला. बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आता झाले इकडं तिकडं 15 महिना गेला की तेजससुद्धा 4 मेला येणार आहे. तिथून पुढं मग मी काही ठेवत नाही, कारण त्याच्याबरोबर सुद्धा थोडासा टाईम जो आहे तो स्पेंड करायला लागतोच. मग किंवा मग नंतर तर मग नुसतं खाऊचाच काय बोलायचं काम नाही, हे पदार्थ ते पदार्थ, मग सुट्टीला कुठं जातोय का येतेत आमच्यात, असं सगळं तुम्हाला व्हिडिओद्वारे कळेल. पण थोडे थोडेच व्हिडिओ मी शूट करण्याचा प्रयत्न करेन, कारण आता मी पण दुसऱ्या कामात बिझी होणार आहे. तर बऱ्याच ताई म्हणतात सांग सांग, हो थांबा, सगळ्यांना सांगणार आहे, थोडासा टाईम द्या मला सुद्धा, समजून घ्या तुम्ही. तर अशा पद्धतीने मग सगळं बघा काम चालू आहे थोडंफार. आणि ना बाहेरून कुठून जाऊन आलं की खरंच कंटाळा येतो कामाचा, पण पर्याय नसतो, केल्याशिवाय म्हणजे करावाच लागतो. स्वयंपाक, भांडी, कपडे आवरून जायचं, आवरायला यायचं, असं असतं आपलं बायकांचं गणित. तर तशाच पद्धतीने माझं चाललेलं आहे. आणि यूट्यूबला तर एक काय झालं काय माहिती, चांगले व्हिडिओ चालत असता असता त्याला आता फेफरं आलं यूट्यूबला. व्हिडिओचे व्ह्यूज वगैरे सगळंच इतकं डाऊन झालेलं आहे ना, तर असं वाटतंय बघून की नकोच व्हिडिओ टाकायला. खरंच सांगते, सबस्क्रायबर वाढतायत आणि व्ह्यूज कमी होत आहेत, नाहीतर अगदी म्हणजे त्याचं एक वेगळंच गणित झाले, काय समजेना झाले. बघा भाजी फोडणीला दिली, अजून कणिक वगैरे कणिक मळली मी, पीठ मळलं आणि डाळ भाताचा कुकर झाला आणि परत एकदा फ्रेश झाले. जवळजवळ आता 7, 7:15 वाजले आणि सायंकाळचा मग दिवाबत्ती करून घेते, कारण आता लवकर अजिबात 7:30 वाजले तरी अंधार मात्र पडत नाही, म्हणून थोडंसं लेटच. आणि सर्दी वगैरे झाले म्हणून धूप वगैरे आता लावतच नाही मी, कारण इतक्या शिंका येतात ना मला, इतक्या अगरबत्तीसुद्धा मग मी एखादी बाहेर तुळशीतच लावते, बाहेरच बरं पडतंय असं. ॲलर्जी मला खरं सांगते, मला खूप धुळीची ॲलर्जी आहे, म्हणून मग मी संध्याकाळचं फक्त देवाऱ्यात दिवा तर माझा असाही दिवस रात्र चालूच असतो, फक्त तेल त्यात वाढवावं लागतं. तर दिवाबत्ती झाली आणि वांगं फोडणीला देऊन मी असं ठेवलेलं होतं बघा, नुसतं वाफेवरचं करायचं होतं म्हणून छान असं ते एकदम भाजलं गेलं. आणि आता त्यात वरतीच मी पाणी जे ठेवलेलं प्लेटवरती ते गरम झालं आणि गरम पाणी ह्यात ओतलं तर मिठाचं वांगं खरंच खूप छान लागतं. त्यात नाजूक छोटी छोटी वांगी असली ना मग तर टेस्ट चव छानच लागते. तर अशा पद्धतीने स्वयंपाक माझा सायंकाळचा सगळं झालं आणि सायंकाळचं रुटीन असं असतं. तर पोरींचा पण अभ्यास झाला, ते म्हणजे दिवाबत्ती वगैरे सगळं झालं, तुम्ही पाहिलं. आणि काही ठिकाणी आता भरपूर कपडे, काही ठिकाणी नाही बघा, माझं बोलणं थोडंसं चुकतंय, असं जिकडे काही पसारा कपडे वगैरे पडलेले तर स्वयंपाक झालेला म्हटलं चला कपड्यांच्या घड्या घालून घेऊया.
चला तर ताई मी एक ऑनलाईन ड्रेस मागवलेला उन्हाळ्यासाठी घालायला कॉटनचा.
हो उद्या कोणवार आहे, फ्रायडे आहे, उद्या स्कूल ड्रेसच आहे. आता बोलू मी तर मी ना ड्रेस दाखवते. पोरांनी तर आज इतकं दमवले ना, पोरं काय नेहमीच दमवतात. तर मी उन्हाळ्यासाठी एकदम प्युअर कॉटनचा हा बघा इतका सुंदर ड्रेस मागवलेला आहे. तर परवा स्वामी जयंतीला घातलेला तो एक ड्रेस खूप ताईंना आवडला सगळ्यात. तो 650चा ड्रेस आहे, ॲमेझॉनवरनं मी मागवलेला, पॅन्ट टॉप सगळंच. म्हणजे मी असं शक्यतो करून ऑनलाईन जर मागवायचे असतील कपडे, शक्यतो करून माझे सगळे कपडे मिंत्राचे असतात. मिशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट ह्याच्यावरून मी कपडे माझ्या साईज काय होतं, पहिल्यांदा घातलं की साईज बरोबर होते आणि धुतलं की ते श्रिंक होतात कपडे, आणि एकदा श्रिंक झाले की मला ते परत बसत नाहीत, किंवा मला ते एकदम टाईट फिटिंग किंवा असे वर गेलेले गुडघ्याच्या खाली वरचे टॉप मला ते बिलकुल आवडत नाहीत, म्हणजे ते दिसतच नाही चांगलं, उगाच घालायचं म्हणून मग मी तसले घालतच नाही कपडे.
त्याच्यामुळे मी ते तसे ब्रँड असल्याशिवाय मी कपडेच घेत नाही. एकतर इथं माझ्या साईजचे दुकानातसुद्धा इथं ब्रँडेड कपडे मिळत नाही, म्हणून मी सरळ मिंत्रावरनं कपडे मागवते. माझे 100-150 जादा गेले तरी चालतात, पण सॅटिस्फाईड होते मी, कारण मला ते कपडे व्यवस्थित माझ्या साईजनुसार, माझ्या तब्येतीनुसार मला ते बसतात. म्हणून मग मी पैशांचा विचार नाही करत, क्वालिटी आणि फिटिंगचा विचार करते. म्हणून मग हा एक ड्रेस मागवलेला, तरी काही इतके महाग नसतात. तो ड्रेस स्वामी जयंतीचा म्हणलं ना 750, तो तेवढा ॲमेझॉनवरून मागवला का जिओ मार्टवरनं, हा मी जिओ मार्ट ॲप आहे ना त्याच्यावरनं मागवलेला आहे. तर हा खूप छान आणि घोळदार आलाय. हा मला 819 रुपयाला ड्रेस बसला. 3 पीस आहे असा, एकदम छान घालून दाखवते. आणि ब्रँडचं कुर्ती आहे, मी ब्रँड बघूनच घेते. कुठला आहे बघा, क्लोस आहे, क्लोस आहे ऑफिशियल असं ब्रँडची मग कुर्ती नाही आहे, हा ड्रेसच आहे. हा आहे ह्याचं म्हणजे इथं कट पण आहे दिलेला, हे बघा इथं कट आहे आणि इथं नॉट दिले इथं, म्हणजे बस साईज बरोबर फिटिंग होते अशी छान व्यवस्थित. तर हा त्याचा टॉप आहे असा मोठा आणि हा प्युअर कॉटन अँड जाड कपडा आहे, बेडशीट सारखा. तर मी आल्या आल्या घातलेला आणि तो काढूनच ठेवला नाही, सॉरी काढून ठेवला, काय बोलते मलाच कळलं. तर त्याची ही पॅन्ट आहे बघा, मस्त आहे. आणि ह्याला अशी बलून पॅन्ट दिल्या बरं का, एकदम छान लुक येतोय. तर हा ड्रेस घातल्यावर मला खरंच खूप छान दिसत, तर घातल्यावर तुम्हाला दिसेल. तर बघा हा अशा पद्धतीने ना ह्याला पॅन्ट आहे आणि खूप सुंदर असा ह्याचा दुपट्टा आहे. असं वाटतं की मी ऑनलाईन विकते, मी प्रॅक्टिस करणार आहे, तेही पुढे जाऊन मी करणार, मला ते ज्याची आवड आहे त्या सगळ्या गोष्टी मी करणार. तर हा त्याचा दुपट्टा आहे, तोही एवढा मोठा आहे. आणि हा ड्रेस मला 819 रुपयाला बसला, जो काल आलेला. आल्या आल्या मी फोडला, कारण आपल्याला माहीत आहे बायकांना साडी किंवा हे ते आपली ती एक ही आहे आवड असती. मग काल आल्या आल्या फोडला आणि घालून बघितला, कारण जर फिटिंग एकदम टाईट असेल तर रिटर्न द्यायला, पण एकदम फिटिंग सगळा बसला, कारण लगेच समजतं. तर ही त्याची ओढणी, आता ते घडी घाल.
तर बघा 5 वाजल्यापासून सायंकाळचं मी असं रुटीन ठेवते, म्हणजे 5 वाजले की घरं झाडणे, भाजी काही निवडायची असेल, लसूण सोलायचं असेल किंवा काय करायचं असेल संध्याकाळच्या स्वयंपाकाचं नियोजन करणे. तिथून पुढं मग 6 वाजेपर्यंत 1 तास तेवढं करायचं. 6 वाजल्यापासून स्वयंपाक करून घ्यायचा 7, 7:30, 7:15पर्यंत. आणि मग दिवाबत्ती वगैरे करायची. दिवाबत्ती झाली की तोपर्यंत चपाती भाकरी मागं बनवायची ठेवली असली तर ती नंतर करायची, पण तोपर्यंत असे जर कपड्यांचे घड्या घालायचे असेल, भांडी मांडायची असेल किंवा इथं तिथं कुठंही असा काही पसारा घरात वाटत असेल तर तो पसारा मी असा ह्या पद्धतीने लावून घेते. म्हणजे एकसारखं किचनमध्येही उभं राहायला नको आणि एकसारखं ते म्हणजे स्वयंपाक वेळ असेल त्या ह्यानं मॅनेज करते. तर आता जी काही कपडे होती अनुष्कानं तिचे स्कूल ड्रेस वगैरे सगळे बघा म्हणजे हे केले, ठेवून दिले घड्या घालून. आणि मी सुद्धा अशा पद्धतीने माझं नवीन ड्रेस हे केला. आणि अशा पद्धतीने मी सायंकाळचं रुटीन ठेवते, म्हणजे बरोबर ते वेळेत होऊन जातं. चला तर व्हिडिओचा मी इथंच एंड करते ताईंनो, सगळ्यांना बाय.